नमस्कार, हे 2 कांदे कापून घेतले आहेत, हे आपण तव्यावरती भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. आता हा अर्धी वाटी नारळ आहे, हे खोबरे कापून घेऊन आपण हे भाजून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये 3 काश्मीरी मिरची आहे, 12-15 पाकळ्या लसणाच्या आणि अद्रक आहे आणि धने आणि जिरे हे एक चम्मच टाकलं आहे, अर्धा चम्मच जिरे टाकलं आहे. आता ही अंडी आपण शिजवलेली होती, ह्याला चिरा मारून आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून आपण ह्याला हळद, मीठ आणि मिरची पावडर ह्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता फ्राय करून झाले की ह्याच्यामध्ये मी 2 तेजपत्ता आणि 1 मोठी इलायची टाकली आहे. ह्याचा वास ना मस्त ह्याला लागतो अंड्यांना. हे बघा, आता तो वाटून घेतलेला मसाला आपण ह्याच्यामध्ये ह्याच तेलामध्ये टाकणार आहोत कढईमध्ये. आणि चांगला तेल सुटूपर्यंत आता ह्यात मिरची पावडर टाकली आहे 2 चमचे आणि चवीपुरतं मीठ टाकले. तुम्हाला जसं जेवढं तिखट खायचं असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मी याच्यात पाणी टाकलं आहे. हे बघा, आता तेल सुटूपर्यंत चांगलं ह्याला आपण स्लो गॅसवरती सोडायचं आहे. आता हे बघा वरती मस्त तेलाची वरती तेल वरती आलं आहे. आता आपण अंडी जी भाजून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहेत. वातावरण खराब झाल्यामुळे तब्येतही खराब झाली आहे. हे बघा किती मस्त ह्याला तरी सुटली आहे आणि एकदम असं बघायला, एक दिसायला आणि चवीला सुद्धा एकदम भारी आहे. तुम्ही एकदा करून बघा. आता वरती मी हा चिकन मसाला आहे, हा मी 1 चम्मच टाकला आहे. हे बघा, आता हा चिकन मसाला हा 1 चम्मच मी टाकला आहे. याच्यामध्ये थोडा ह्याचा चिकन मसाल्याचा टाकला ना तर वरती एकदम त्याचा सुगंध येतो चांगला, म्हणून त्यासाठी हे तुम्ही एकदा टाकून बघा. असा अंडा मसाल्यावरती चिकन मसाला थोडासा, आणि 2 मिनिटानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे, जास्त त्याला उकळवत नाही बसायचं आहे. आता ही आपली डिश रेडी झाली आहे. हे बघा, आता आपण सर्व करूया.
किती सुंदर दिसतं आहे हे. तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, आपण भात वगैरे कशाबरोबरही खाऊ शकतो. सगळ्यांना आवडेल, एकदम सगळे खुश होतील. हे बघा किती दिसायलाच एकदम सुंदर दिसतंय. तर कधी मटणाऐवजी हे बनवून खायला काही हरकत नाही आहे. हे बघा, तुम्ही एकदा ट्राय करा. जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती मस्त दिसते अंडा मसाला. हे बघा, बघतानाच एकदम तोंडाला एकदम पाणी सुटतंय. तर धन्यवाद.